सुंदरचे ध्यान शोभे सिंहासनी, सुंदरचे ध्यान शोभे सिंहासनी, सुंदरचे ध्यान शोभे सिंहासनी. वामांगी नंदिनी जनकाची, वामांगी नंदिनी, वामांगी नंदिनी, वामांगी नंदिनी जनकाची, जनकाची, जनकाची. सुंदरचे ध्यान शोभे सिंहासनी, सुंदरचे ध्यान शोभे सिंहासनी, सुंदरचे ध्यान शोभे सिंहासनी. दक्षिणेसी उभा बंधू लक्ष्मण, दक्षिणेसी उभा, दक्षिणेसी उभा, दक्षिणेसी उभा बंधू लक्ष्मण, भरत शत्रुघ्न कैकेयी सुत, भरत शत्रुघ्न कैकेयी सुत. सुंदरचे ध्यान शोभे सिंहासनी, सुंदरचे ध्यान शोभे सिंहासनी, सुंदरचे ध्यान शोभे सिंहासनी.
नमस्कार, मालवणी माणसाचो मालवणी चॅनल म्हणजेच कोकणचो रायडर. नमस्कार, कोकणच्या रायडर यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे आणि भरभरून तुम्ही असेच प्रेम देत आहात, कारण कोकणातील जत्रोत्सव सुरू झालेले आहेत आणि बरेचसे जत्रोत्सवाचे व्हिडिओ मी आजपर्यंत करत आलेलो आहे आणि तुम्ही व्हिडिओ बघतच आहात आणि बरेच व्हिडिओ तुम्ही बघितले असालच. तर आज मी आमच्याच झाराप गावाच्या बाजूला असलेला गाव म्हणजे तेर्सेबांबर्डे या गावातील रामेश्वराची जत्रोत्सव आज होत आहे. याच ठिकाणी जाण्याचा प्रयत्न मी करत आहे. या ठिकाणी बऱ्याच पिक्चरची शूटिंग पण झालेली आहे आणि मी पहिल्यांदाच या जत्रोत्सवाला जात आहे. या जत्रोत्सव वगैरे चालू झाले असल्यामुळे आपण त्या ठिकाणी जाणार आहोत आणि कशाप्रकारे ही जत्रा भरते हा आज लाईव्ह तुम्हाला व्हिडिओ पाहायला मिळणार आहे. कोकणचा रायडर यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. पुढे येणारी घोडेमुखाची जत्रा पण आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे अजूनही कोणी सबस्क्राईब केला नसेल, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर आता आपण जाऊया रामेश्वर मंदिर तेर्सेबांबर्डे येथे. तर तेर्सेबांबर्डे येथील रामेश्वरच्या जत्रेला आतापासूनच गर्दी आहे. आम्ही आता नुकता हायवे क्रॉस केला आहे, बघू शकताय.
नाटक बसलेला नाटक दो दोघा येला आम्ही म्हटलं तर बघूया बाय जवळ ना. हा.
नाममुखी ते घ्यावे, भवसागर हा पार कराया, नाममुखी ते घ्यावे, हरिनाम मुखी ते घ्यावे, भजनी तव नाचावे, हरिनाम मुखी ते घ्यावे, भजनी तव नाचावे. भवसागर हा पार कराया, नाममुखी ते भवसागर हा पार कराया, नाममुखी ते घ्यावे, हरी नाममुखी ते घ्यावे, भजनी तव नाचावे, हरी नाममुखी ते घ्यावे, भजनी तव नाचावे. नाम संकीर्तन साधन हे सोपे, नाम संकीर्तन साधन हे सोपे, जळतील पापे जन्मांतरीची, जळतील पापे, जळतील पापे, जळतील पापे जन्मांतरीची. नारायण श्री नारायण श्री नारायण श्री हरी हरी, नारायण श्री नारायण श्री नारायण श्री हरी हरी. भवसागर हा पार कराया, नाममुखी ते घ्यावे. भवसागर हा पार कराया, नाममुखी ते घ्यावे, हरी नाममुखी ते घ्यावे, भजनी तव नाचावे, हरी नाममुखी ते घ्यावे, भजनी तव नाचावे.
गंगा गोमती गोपती गणपती गोविंद गोवर्धन गीता गोमय गौरी जो गिरिसुता गंगाधरो गौतमः गायत्री गरुडो गदाधर गया गंभीर गोदावरी गंधर्व गृह गोप गोकुलगणा.
फायनली या वर्षीची जत्रा झालेली आहे आणि संपूर्ण व्हिडिओ बघितल्यास, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. कोकणचा रायडर यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.